हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते.
मम्मी, माझं थोडंसं काम आहे, जाऊ का?
तर मी ना खूप वेळेस ना म्हणजे फा गाजराचा हलवा बनवलेला आहे आणि त्याचे दोन तीन व्हिडिओ ना चॅनलवरती अपलोड पण केलेले आहेत. पण काय झालं की आत्ता ना थोडासा वेगळ्या पद्धतीमध्ये मी गाजराचा हलवा बन बनवणार आहे, म्हणजे जे की बीट आणि गाजर मिक्स करून बनवणार आहे.
मम्मी, इकडे मला धर बरं.
ओ रुद्रांचा इतका मध्ये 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 बोलतो, व्हिडिओ पण काढू देत नाही आणि ब्लॉग्स पण काढून वगैरे नाही देते. तर ना काय होतं की बीट म्हणजे असं खायला पण छान लागतं, पण रुद्रांश ना बीट अजिबात नाही खाते आणि गाजर पण नाही खात. तर तो गाजराचा हलवा पण खातो, पण आत्ता बीटाचा हलवा बनवणार आहे.
बीताचा बीताचा आण गाजराचा आण आता नुसतं बीताचा, आता नुसता बीताचा बनवू.
हां, हलवा तर ह्याच्या अगोदर पण मी बनवला होता, पण व्हिडिओ नव्हता काढला आणि चॅनलवरती पण नव्हता अपलोड केला, म्हणजे मिक्स गाजराचा हलवा. तर आता मी ह्यावेळेस मिक्स बनवणार आहे आणि तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आता आपल्या चॅनलवरती डेली ब्लॉग्स येणार आहेत, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
दिलं बरोबर.
सो मी आज बनवणार आहे गाजराचा हलवा. म्हणजे गाजराचा हलवा तर खूप वेळेस बनवलेला आहे, पण आज ना आपण ना बीट आणि गाजराचा मिक्स हलवा बनवतोय, कारण की जास्त करून मिक्स हलवा कोणी नाही बनवत आहे. तर म्हटलं चला, कारण की ना म्हणजे गाजराचा म्हणजे गाजर पण असं रुद्रांश अजिबात नाही खात आहे आणि बीट तर अजिबातच नाही खात. तर म्हटलं चला की काय होईल की गाजराचा हलवा तर पौष्टिक आहेच, पण त्याच्यापेक्षा बीट जास्त पौष्टिक आहे आणि रक्त पण छान वाढतं बीटाने. तर म्हटलं चला, आणि गाजराचा हलवा ना त्याला खूप आवडतो, म्हणजे असं कच्चं खायला काहीच नाही आवडत आहे. तो का कच्चं काकडी नाही खाते, गाजर नाही, बीट नाही, काहीच खात नाही. तर म्हटलं चला आपण गाजराचा हलवा खूप वेळेस केलेला आहे, तर आता आपण काय करूयात, गाजराचा हलवा न करता फक्त त्याच्यामध्ये आपण ना बीट पण ॲड करूयात. तर मी ना हा बीटचा आणि गाजराचा हलवा ह्याच्या अगोदर पण दोन तीन वेळेस केलता, इतका मस्त झालता की विचारूच नका. तर म्हणून म्हटलं चला आज काय करूयात आपण आपल्या चॅनलवरती पण हा व्हिडिओ एक अपलोड करूयात. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि हा गाजराचा हलवा ना मी बरेच दिवस झालं करून ठेवलेला आहे, फक्त व्हिडिओ एडिटिंग राहिला होता माझ्याकडे, त्याच्यामुळं थोडासा लेट अपलोड करते ह्या व्हिडिओला. कदाचित एक किंवा दीड महिना झाला असेल त्याच्यापूर्वी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर आता मी काय केलेलं आहे, गाजराची सगळी वरची साल आहे ती सगळी आपल्याला खिसणीने काढून घ्यायची, म्हणजे आपण जे बटाट्याचं साल काढतो ना त्यांनी काढायची, आणि बीटवरची पण सगळी साल काढून घ्यायची, म्हणजे काय होतं घाण पण नाही राहते आणि खिसायला पण सोपा जातो. बघू शकता मी बीटवरची पण ना पूर्ण साल काढलेली आहे आणि गाजराची पण पूर्ण. तर आत्ता जी गाजरं आहेत ना ते आत्ता गाजरं अगोदर खिसून घेतले, रुद्रांशची मध्ये मध्ये चालूच होतं आणि त्याला पण एक्साइटमेंट होती की कसा गाजराचा कसा हलवा होतोय मला बघायचा आहे, मला पण बनवू बनवायचा आहे. तर मग थोडासा तो मध्ये मध्ये करत होता.
मग बीट आहे, बीट पण आपल्याला सेम जसं गाजर खिसतोय ना तसंच खिसून घ्यायचं. जास्त थोडासा बीटाला गाजरापेक्षा थोडासा वेळ लागतो, मग तरी पण म्हणजे चांगलं खिसलं जातं. तर बघू शकता आपण ना म्हणजे सेम प्रमाण घेतलं तरी चालतं किंवा आपल्याला एका टायमाला जेवढा आपण गाजराचा हलवा करतो तेवढं एका टायमाला मी एक बीट घातलं होतं, म्हणजे जेवढा हलवा करायचा आहे मला त्याच्यामध्ये मी एक बीट घातलं. दोन्ही पण छान खिसून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तूप. तूप तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. तर गौरान तूप होतं, मी थोडंसं म्हटलं जास्त टाकूयात, तर कमीत कमी दोन पळ्या तूप एवढं घातलेलं आहे. आणि आता आपल्याला हे दोन्ही मिक्स करायचं, म्हणजे असं वेगवेगळं टाकायची गरज नाही. आणि आत्ता ना आता कलर खूप वेगळा दिसतो, पण झाला ना गाजराचा हलवा म्हणजे असं इतका छान, त्याचा कलर पण इतका मस्त दिसतोय. आता ते कच्चं आहे म्हणून थोडासा पांढरट आणि ते मिक्स केल्यामुळे थोडासा वेगळा दिसतोय. आणि पूर्ण गाजराचा हलवा झाला ना, व्हिडिओमधल्यापेक्षा रिअलमध्ये इतका सुंदर कलर दिसतोय ना, म्हणजे असं काहीतरी वाटतं एखादी बर्फी वगैरेच आहेत की मस्त दिसतो. स्वतः आपल्याला हे ना छान परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. आणि थोडंसं परतलं की आपल्याला ह्याला झाकण घालायचं आहे. तुम्हाला हवं तर दूध साय वगैरे काय आवडत असेल तर घालू शकता, पण मला काहीच नव्हतं घालायचं, मला फक्त ह्याच्यामध्ये घालायचं आहे वेलची पावडर. तर मग मी काय केलं, अगोदर म्हटलं गाजराचा हलवा थोडासा परतून घेऊयात. तो थोडासा म्हणजे बीट थोडंसं जास्त कच्चं राहतं, त्याच्यामुळे मग छान परतून घ्यायचा होता. आणि थोडासा परतला की झाकण घालायचं, म्हणजे काय होतं वाफीवर लवकर शिजतो, जास्त वेळ नाही लागत आहे. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये पाण्याचा शिपका मारायची पण गरज नाही, भरपूर पाणी असतं बीटामध्ये पण. तर त्यामुळं मी ना अजिबात म्हणजे पाणी वगैरे नाही घातलं. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची साखर, आणि साखरेचं तर भरपूर पाणी होतं, तर मग आता मी ह्याच्यामध्ये साखर घातली, गूळ घातला तर गूळ पण ह्याच्यापेक्षा छान, पण मी साखर घातली. म्हटलं आता आपण काय करूयात, म्हणजे थोडंसं दरवेळेस थोडंसं वेगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये मी बनवत असते. तर म्हटलं आता ह्यावेळेस आपण साखरेचं बनवलं आहे, दुसऱ्या वेळेस आपण म्हणजे गूळ टाकून बनवूयात. तर आता आपल्याला ह्याला ना छान परतून घ्यायचं आहे आणि नंतर एकदा झाकण घालून ठेवायचं आहे. तोपर्यंत झाकण घातलं की मग वाफतं पण, आणि आपली वेलची पावडर आहे ती पण बनवायची. तर वेलची पावडर पण मी म्हणजे जेव्हा मला बनवायची असेल ना, आत्ता मला गाजराचा हलवा बनायचा, मला ह्याच्यात टाकायची तेव्हाच मी बनवते, म्हणजे अशी करून वगैरे नाही ठेवत, कारण की आपण जास्त वापरत नाही आणि करून ठेवली तर मग त्याचा वास पण निघून जातो. सो ह्याच्यावर आता आपण दोनच मिनटं झाकण घालायचे, जास्त वेळ नाही झाकण घालायचं. जास्त वेळ घातलं तर मग बुडाला चिटकू शकतो. तर पाच सहा मी वेलची घेतलेले आहेत, ते आपल्याला पूर्ण फोडायच्यात, साल आपल्याला काढून ठेवायचे आहे. म्हणजे आपण दुधाचा चहा वगैरे केला तर त्याच्यामध्ये पण आपण ही साल वापरू शकतो. आणि वेलची म्हणजे जे मधले दाणे आहेत छोटाले, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे साखर. साखरेने काय होतं की लवकर वाटली जाते आणि एवढी छोटी मिक्सरमध्ये काढायला पण नाही येते, कारण की मिक्सरच्या भांड्याला तेवढी अडकून बसते. तर मग मी लगेच पोळपाट घेतला, पोळे लाटायचा त्याच्यावरच मग थोडासा दोन तीन मिनटं वेळ लागतो ह्याला, म्हणजे व्यवस्थित बारीक व्हायला, पण एकदम मस्त बारीक होतं असं आपल्याला लाटण्याने एकदम हळूहळू म्हणजे लाटून घ्यायचं आहे. जास्त जर जोरात जोर दिला तर मग पळतं ते एका साईडला, तर त्यामुळं अगदी हळूहळू आपल्याला इथं एकदम एकदम पावडर बनवून घ्यायची वेलचीची आणि साखरेची. बघू शकता एकदम बारीक पावडर होती, अजिबात म्हणजे दोन तीन मिनटातच होती, जास्त वेळ नाही लागत आहे. मग ही पावडर छान झाली की परत एकदा मग आपल्याला गाजराचा हलवा चेक करायचा आहे आणि एकदा परत परतून घ्यायचा, म्हणजे बुडाला चिटकू नाही म्हणून आपल्याला दोन एक दीड ते दोन मिनटात लगेच झाकण घालून परत आपल्याला झाकण घालून ठेवायचं आहे, म्हणजे लवकर शिजतो आणि बुडाला पण चिटकत नाही. तर बघू शकता परत एकदा गाजराचा हलवा एकदा झाकण काढून घेतला. आता आपल्याला परत एकदा परतायचं आहे आणि आता ही पावडर केलेली आहे. तर आता आपण ही याच्यामध्ये पावडर पण टाकू शकतो. आणि अजून मला ना थोडासा कच्चा वाटत होता, कारण की पूर्ण शिजला नव्हता, तर मग कच्चा राहिला तर थोडासा कचकच लागतो, त्याच्यामुळं म्हटलं चला अजून आपण आता त्याच्यामध्ये जी वेलची पावडर आहे सगळी बनवलेली, त्याला रुद्रांशला वेलची पावडर लागते, मी जेवढी बनवली ना त्यातली तेव्हा अर्धी तरी खातो, त्यांनी थोडीशी खाल्ली आणि मग ह्याच्यामध्ये मी काही टाकली, त्याच्यामुळेच थोडीशी वेलची दाणे तो म्हणजे वेलची थोड्याशा जास्त घेतल्या होत्या, नाही तर तीन किंवा चार घेतल्या तरी चालत आहेत, जास्त घ्यायची गरज नाही. अजून एकदा छान परतून घ्यायचे आणि आता आपल्याला अगदी दोन ते तीनच मिनटं म्हणजे झाकण घालायचे, जास्त वेळ पण नाही लागत आहे. बघू शकता लई तर लई सहा ते सात मिनटं लागले असतील पूर्ण गाजराचा हलवा शिजायला, पण इतका मस्त झाला. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती पण नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर बघू शकता परत मी एकदा झाकण घातलं होतं दोन तीन मिनटासाठी, परत एकदा म्हटलं आता परतून घेऊयात. आणि आता गाजराचा हलवा ना छान शिजलेला आहे. सो आता आपण काय करूयात, गॅस बंद करून घेऊयात. आणि मग रुद्रांश आता काय करतो की जे काही नवीन केलेलं असेल ना लगेच म्हणतो मम्मी आपण देवापुढे ठेवूयात वाटीमध्ये. तर मग पूर्ण गाजराचा हलवा शिजल्याच्या नंतर मग मी पण म्हणजे थोडं वेगळं केलं जास्त, एरवी तर म्हणजे प्रसाद साधंच ठेवत असते, पण एरवी म्हणजे आता हे वेगळं काहीतरी बनवलं आहे. तर मग लगेच थंड झाल्याच्या नंतर देवापाशी पण ठेवलं आणि ते ठेवलेलं आहे ना ते त्याला लगेच खायचं असतं, दोन मिनटं ठेवायचं आणि लगेच खायचं. तर बघू शकता आता गाजराचा हलवा छान झालेला आहे. गॅस बंद केला, थोडासा गार होऊ द्यायचा आहे आणि मग खायला घ्यायचं, एकदम मस्त झालेला आहे. आणि आता बघू शकता मी वाटीमध्ये काढून घेतला आहे, म्हणजे पहिल्या कलरमध्ये आणि ह्या कलरमध्ये म्हणजे इतका फरक दिसतो आणि व्हिडिओपेक्षा रिअलमध्ये इतका छान कलर दिसतो. तर तुम्हाला कशी रेसिपी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा.